महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाच्या नव्या गीताचे लॉन्चिंग नुकतेच पुण्यातील गंजपेठच्या सावित्रीबाई फुले स्मारक येथील सावित्रीबाई फुले सभागृह येथे करण्यात आले. यावेळी माजी आमदार कमलताई ढोले पाटील, पुण्याचे पोलीस उपायुक्त विठ्ठल जाधव, पुण्याच्या माजी महापौर दीप्ती चौधरी, सत्यशोधक चित्रपटातील लहुजीची भूमिका साकारणारे अभिनेते सुरेश विश्वकर्मा, बालकलाकार प्रथमेश पांडे व समृद्धी सारवार, सिद्धेश्वर झाडबुके, हनुमंत टिळेकर, प्रितेश गवळी, डॉक्टर निलेश बोराटे, कैलास कुदळे, सूरज माने, नितीन कल्याण, विजय कल्याण, नीता शहा, किरण स्वामी, संदीप शिंदे, सचिन गुलदगड, जितेंद्र मेहता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सत्यशोधक या चित्रपटाच्या संत शिरोमणी सावतामाळी यांच्या अभंगावर आधारित कांदा मुळा भाजी या नवीन गीताचे लॉन्चिंग करण्यात आले. कार्यक्रमाच्या लॉन्चिंगचे आयोजन चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, कार्यकारी निर्माते शिवा बागुल आदी चित्रपटातील टीमने केले होते.
मी बाळासाहेब बांगर या चित्रपटा पटाचा सहनिर्माता. खरं तर खूप आनंदाची ही गोष्ट आहे की जी गोष्ट गेल्या सत्तर वर्षात घडली नाही अशी गोष्ट आज आम्ही हातात घेतली. कारण खऱ्या अर्थाने समाज ज्या पद्धतीने भरकटत चालला आहे, कुठंतरी पुन्हा त्यांना दिशा देण्यासाठी जे या महान महापुरुषांनी काम करून ठेवलं आहे त्यांचा खरा इतिहास लोकांसमोर आणला हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी अगदी शर्तीने पूर्ण टीमने या ठिकाणी प्रयत्न केले आणि या सत्यशोधक चित्रपटाची या ठिकाणी स्थापन झाली. आणि आज या चित्रपटाचा या ठिकाणी एक गाणं लॉन्च झालं, टीझर आणि ट्रेलर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आज लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. हे सर्व पाहिल्यानंतर सगळ्यांचा उत्साह पाहून आमच्या या चित्रपटामध्ये खास अगदी मोठी भूमिका म्हणजे लहुजी उस्ताद जी भूमिका केली आमचे सन्मित्र या ठिकाणी, ती भूमिका पाहून खरं तर अख्ख्या पूर्ण ऑडिटोरियममध्ये या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवल्या. यावरूनच लक्षात आलं की नक्कीच हा चित्रपट खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचल, याचा खूप आज मला आनंद वाटतो आहे.
काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांना पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की यार या रोलसाठी मी आहे, मग हे मला परफेक्ट होईल. आणि मग मला ज्यावेळेस पहिल्यांदा प्रोडक्शनमधून फोन आला त्यावेळेस आमचं सगळं ठरलं. मग डेट्सचा इश्यू झाला, मला इतकं वाईट वाटलं त्यावेळेस, यार एक चांगली भूमिका जी की स्वप्नवत भूमिका होती, ड्रीम रोल होता, ते हातातून गेलं. पण त्यानंतर मग परत एकदा त्यांचा फोन आला की सर नाही, आम्ही दुसऱ्या कोणाला नाही घेतलं, आम्हाला तुम्हीच डोळ्यासमोर येतो, आपण करतोय म्हणून. मला ठीक आहे. आणि मग कोरोना आला.
आणि म्हटलं ह्या.
सत्यशोधक चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन निलेश जळमकर यांनी केले आहे. सत्यशोधक या चित्रपटात महात्मा फुलेंची भूमिका संदीप कुलकर्णी यांनी साकारली असून चित्रपटात राजश्री देशपांडे, गणेश यादव, मोनिका तायडे, अनिकेत केळकर, रवी पटवर्धन, रवींद्र मंकणी, सिद्धेश्वर झाडबुके आदी विविध नामांकित कलाकारांनी अभिनय केला आहे. चित्रपटाचे छायाचित्रण अरुण प्रसाद, संगीत अमित राज, पार्श्वसंगीत समीर फातर्पेकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी पथनाट्याचे सादरीकरण कलाकारांकडून करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयराज मोरे व सोनाली चिखलीकर यांनी केले. सत्यशोधक चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात पाच जानेवारी दोन हजार चोवीस पासून प्रदर्शित होत आहे.